आहे आमची निसर्ग देवता की आम्ही तिचं प्रत्येक वर्षी पूजन करतोय, कारण ह्या ठिकाणी आमची येथे शेती करतोय. ह्या ठिकाणी ती रखवाली करणारा म्हणून त्याची प्रत्येक वर्ष आम्ही मळणीच्या अगोदर तिची पूजा करतोय. तर त्यासाठी आम्ही इथं सगळे म्हणजे चारी पाची भाऊ मिळून आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि ह्याला देव आता इथं आहे का दुसरीकडे गेलाय यासाठी पैसा लावून तो चिकटतोय का, अशा प्रकारे हा पैसा चिकटलेला आहे, म्हणजेच ह्या ठिकाणी आमचा देव जागेवर आहे आणि
अगोदर हे करायला लागेल. हाय मग
भगवंता माळातला रानवा
हे उ- बुडव ना जाव.
अंगठा दोन्ही कर.
अंगठ अंगठ
औंध उशीर झाला, रगमग धरशील नको, लगेच राजी खुशी होई जोस. तुझी जी पूजा आहे ती आम्ही देऊन टाकत हो.
जा.
त्याची पूजा करतोय आणि आम्हाला अशा प्रकारे तो सुख आणि समृद्धी पण देतोय.
कोण हाताला
आणि त्याला आम्ही पूजेसाठी पांढरा कोंबडा
आणि काय केलं
हे नाही, ही काळीच
मग डोका गरम होतो.
माऊली तुझा पूजा आता तिकडं करू नठ, अगोदर लांब पडलाय तर अगोदर अठला करून मग त्या तिकडं जाऊ, रगमग धरशी नको.
फर्स्ट नाही काय काय.
हो यात बांध.
कोंबडा आता
तर होतं.
हे पाय देवा अठ दाखवाय पुरता आणलाय.
अरे वा.
लगेच लगेच लगेच
म्हणजे मग असा खायचा.
हम्म,
मग अशा प्रकारे आमची इथली पूजा आटपली.
चला
आता परत दुसरीकडे अजून बाहेरची पूजा आहे. बाहेरची म्हणजे आमची डोंगर माऊली ह्या समोरच इथं ह्या ठिकाणी इकडे समोरच
माऊलीची. हम्म.
पाचूसर माऊली, पाचूसवर काळीबाई आणि पाचूसवर माऊली,
वरती डोंगर डोंगर आहे आणि त्या ठिकाणी दोन माऊली आहेत, पातुसवर माऊली आणि काळीबाई.
काळीबाई.
तर अशा प्रकारे त्यांना पण आम्ही तिचं पण आम्ही खाना आणि बोना देत असतोय.
मग
वर्षी सगळ्यांचेच जवळजवळ मोकळंच आहे. आणि ही माझी एस आर टीवर शेती करतोय मी. गादी वाफ्यावर भात होतं, येथे वाटाणा, चवळी, हरभरा वगैरे पेरतोय. पण चालू वर्षी पाणी उपलब्ध नाही, पाणी कमी पडणार म्हणून मी आणि ही बांधावरची झाडं बघू शकताय. या ठिकाणी आम्ही आमची दुसरी पूजा मांडत आहोत.
किती
जमीन सारून घेतली आणि या ठिकाणी ही आपट्याची पानं बघत असाल, पण आपटा नाही तर आमच्याकडे त्याला शीद म्हणतात, शीद. आणि तो का वापरतात की जे आपलं कार्य आहे, आपलं कार्य आहे ते सिद्धीत जावं म्हणून आमच्याकडं फार पूर्वीपासून अशा प्रकारची पूजा असली की त्या ठिकाणी ही शिदाची फांदी आमच्याकडे डाखळा म्हणतात, तर हा रोवला जातो आणि त्या ठिकाणी पूजा मांडली जाते. पांढरा आहे, लाल आहे आणि काळा आहे. तर पांढरा हा रानव्याचा, हा माऊलीचा आणि हा काळीबाई, ती पण माऊली आहे म्हणून तिला काळाच ध्वज लावलेला आहे.
काळीबाई काळीबाई पहिले तुमच्या नावाची चौथाई राहिली ती ती आज चौथाई लांबली. रगमाग धरसाल नको तर बघत नाही काय नाही. येडी बावळी पोरा आहे तर मान्य करून घेजास.
खरगेनी
घाला.
तर अशा प्रकारची ही आमची चौधरी चौधरी परिवार आहे हा इथं.
माझी शूटिंग काढलीस ना?
मग
तू आधीच आहेस नाही काय?
आता झालास तू एक तर, हा तिकड तिकडे नव्हतास.
हा माझा भाई पण कधी असा उशिरा येतो.
मी
नातूला दवाखान्यात घेऊन जाईल, इंजेक्शन मारायची.
हा ना. हा ते.
अठ अठ
हां,
धर. हे आता हे.
इथे धवळा हे तर.
अरे वा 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 वा.
द्या चढून ह्या उचला
उतरा चढून द्या रे.
झाडून द्या रे ज्याची त्याची कोंबडा. कोंबड्याने ते खाल्लं.
नाही
नाही.
ती तलग राव देतो ती.
धर
हा उचल होईन खाल्लं ना. हा खाल्ला खाल्ला.
रावण्या नको लावा असं मज.
नाही नाही खायला खा गया.
खायला ना. चला ज्याचा त्याचा कोंबडा कापाचा,
नाही नाही नाही
खायला ना रे.
ज्याच्या हातात आहे त्यांनी.
नाही अजून.
खायला मार.
हा खायला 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 खायला.
द्या चढून
अशा प्रकारे सगळ्यांना मान्य आहे, ह्या देवांना दिला जाणारा
ज्याचा त्याचा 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 कापा.
ती तलक चढ म्हणजे
चाडेल.
जे आहे ते मान्य आहे असं समजलं जातं.
इकडं ना
हा
आणि जवळजवळ पूजा झाली, अर्धी पूजा झालेली आहे.
हा येत आहे काढून.
आणि ह्या ठिकाणी ह्या महिला मंडळ, कारण आमच्या घरातील आज सगळेच सगळे कुटुंब आज ह्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
स्वयंपाक करते मी नाही इकडे पाय.
आणि चावला बोला बोला बोला. ह्या ठिकाणी आता स्वयंपाकाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. हा स्वयंपाक तयार झालेला आहे सगळा. आणि ही आहे भाजी, भाजी बनवलेली आहे, बघू शकताय ही भाजी. आणि अशा प्रकारे हे आहे. आणि ही मंडळी आता जेवायला बसली, जेवायला बस सुरू झाला.
असं.
नाही ना, तसे घेऊन जाय ना तू, जवळ जाऊन दाखव देवतांना. आजचा आमचा हा ह्या शेतातील जो देवांसाठी देवांची पूजा होती तो कार्यक्रम <clears throat> चौथाई चौथाई त्याला म्हणतात. तर ती पूजा संपलेली आहे. सगळ्यांनी भरपेट जेवण करून आता ज्याच्या त्याच्या घरी प्रस्थान करत आहे.